Bigg Boss Marathi fame विजेता सूरज चव्हाणची लगीनघाई सुरू असलेली पाहायला मिळतीये. एकोणतीस नोव्हेंबरला सूरज लग्नबंधनात अडकणार आहे. सूरजच्या लग्नाआधीची धामधूमही आपल्याला पाहायला मिळाली. त्याच्या प्री वेडिंगचे फोटोही समोर आले. यानंतर सूरज आणि त्याची पत्नी संजना यांचा mehendi सोहळा पार पडला. लग्नासाठी संजनानं हातावर खूपच सुंदर mehendi काढून घेतली, तर सूरजनेही त्याच्या हातावर mehendi काढून घेतली. सोशल मीडियावर सूरज आणि संजना यांच्या लग्नाची चर्चा सुरू असतानाच त्यांच्या हळदी समारंभाचे खास क्षण समोर आले. अखेर सूरजला हळद लागली असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. त्याच्या लग्नाचा घाणा भरतानाचा व्हिडिओही समोर आलाय. आई वडिलांच्या फोटोचे स्मरण करून सूरज हळदीसाठी तयार झालाय. यावेळी त्याच्या सगळ्या बहिणी उपस्थित होत्या. भावाच्या लग्नासाठी बहिणींचा थाटमाटही पाहायला मिळाला. सूरजच्या नव्या घरात त्याचा हळदी समारंभ पार पडला. सध्या सूरजच्या हळदी समारंभाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. उद्या म्हणजेच एकोणतीस नोव्हेंबर रोजी सूरज व संजना यांचा लग्न सोहळा पार पडणार आहे.